दीदी is most beautiful. Thank you.
माझा भाऊ आहे तो.
तुमचे रील्स खूप छान असतात दी. Thank you so much. One million.
Durva Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. अरे हे गेलेत का नाही अजून?
वन मिलियन बसले आहे दुर्वा दीदीसाठी.
बस, नाही नाही.
Thank you.
ना
Thank you.
गोड दिसतेस ग.
नाही, बाई.
Thank you.
Tejas दादाला मला कीपॅड.
बोलताय.
तू एवढी गोड का आहेस यार? माहित नाही.
हे रिवर्स कसं बसवायचं याचं?
हे बघ.
Three queens in one frame.
Payal दीदी So
वर उचलायला लागतं.
हो.
Thank you.
Prashant आणि पायल.
Prashant and Payal बेस्ट जोडी हो.
लक्ष येते बघा. रेसची गरज नाही आता. बस.
मंगलमूर्ती.
तसं काही नाहीये पब्लिक प्रशांत माझं काही नाहीये, आम्ही जस्ट फ्रेंड्स
काय उचलायचं?
ते हे खालचं.
आहोत.
सेजल तुम्हारे
पब्लिकचे कमेंट्स वाच रे जरा आता.
मला दिसत नाहीये, बघा ना याच्यावर.
तुम्हारी क्रश है.
तुम्हारी क्रश.
फ्रीज होतं कधी कधी.
आकाश थोडं वरती घे सांगा.
एक
Photo frame.
Sejal, mummy बोलवतीये, घरी जा पटकन.
जा घरी.
ते किती पब्लिक आहे आता?
Three cute baby.
सोळाशे.
सोळाशे.
सेजल दीदी, तू कुठे आहे राहते?
सांग. घरात.
जमिनीवर, घरात.
हाय, तुम्ही तीन पण सुंदर दिसतात. Thank you. तीन पण. <laughs> पायल हाय.
तीन पण.
अथर्व.
पायल.
पायल किती क्यूट आहे ग. Thank you.
नम पार्वती पते. हर महादेव.
हॅलो का आपण?
तेरे इस चेहरे के नूर के आगे बाकी सब सादा सा लगा था. तो ए थांब ना सेजल, तुझ्यासाठी.
कसलं सॅड.
हा, मी तर थांबू आपण, दर्शन येईन मग आपण जाऊ सगळे सोबत.
तो वो पूनम का चांद लेकिन तेरे आगे
तेरे आगे आधा सा लगा. वा.
वा.
Thank you.
ए ते बघ.
दुर्वा, तू मेकअप नाही केलास का?
नाही, हे बघा, नाही बघा, बिलकुल नाही. एवढा माझ्या चेहरा मेकअप.
काही ते तिघी पण विदाउट मेकअप.
हा, आम्ही विदाउट मेकअप आहे.
सोळाशे नाही, मग किती आहे दादा?
गाईज, कोण आले बघा.
पायल. अरे मंगरुळमध्ये मंगरुळमध्ये ते.
कोण? कोण?
अरे आलं, माझा भाऊ असेल. नाही, नानू आहे, नानू, नानू आणि प्रथमेश आहे.
नाही. आणि हा.
दुर्वा, तू आकाशात.
काय काय काय?
पायल कमेंट.
अरे हे लोक गेले.
थांब.
मला पण चल.
सेजल दीदी, एपिसोड केव्हा येणार? आणणार लवकरच गाईस. ऐक ना, मी पूर्ण हे झाली आहे.
अरे मी कुठे बसू?
माझ्या खांद्यावर हात टाक.
हा, माझी पूर्ण पाटण गेली अशी.
घेतला होता तो तिच्या भावाने. सेजलचा तर फोन घेतला होता ना तिच्या भावाने.
थांबा, मला इथे मध्ये बसू द्या. अजून ये. छोटीशी दिसते.
ऐक ना, मला काय कमेंट आले, सेजल अं, सेजल तुझा तर फोन घेतला होता ना तुझ्या भावाने.
तू कशी काय आली?
तू कुठे पायल, तू प्रशांत संग लग्न.
मी कुठे? मी कुठे?
I love you Durva.
आपण.
Thank you दादा.
मी कुठे?
गेले गेले.
आकाश कुठे गेला? आकाश कुठे गेला मला नाही माहिती.
लय सैनिक आहे मग. आम्ही म्हणलं पण नाही की आम्ही का
हा, तेच ना.
मी जशी होती तशीच होती.
उगाचच. हा, मग तेच तू.
ते घेऊन बसा, ते घेऊन बसा.
गरजच नाही.
पब्लिक.
पायल.
श्री त्या येत आहे का?
थांबा, मी लय मस्ती करतो.
त्या येत आहे का? पायला ते काय म्हणतात, पायला जागा द्या बसायला. पायल एवढी एवढी शे की ती कुठेही घुसू शकते, त्यामुळे तिचं काही टेन्शन नाही.
दुर्वाताई, I love you so much. Thank you दादा. नो नजर.
सेजल, तुझ्याकडे तर नोकियाचा फोन होता, लाईफ कशी आहेस तू? दादानी दिला मला परत.
मधलं माकड खूप क्यूट आहे.
सेजल, तू थॉमस कॉलनी मध्ये राहते ना? नाही, मी तळेगावात राहते.
तेजल दिदू, दिदू कुठे तुम्ही?
मी मी आता तळेगाव.
पायल, तू खूप छान दिसते यार.
सेजल
Thank you सोन्या.
ऐक ना, it sound different. Sejal दादा क्यों सॅड है?
पायल आली.
से अ, तेजस दादा ने मार खाया है इसलिए वो सैड.
कशी आहे? मी मस्त, तुम्ही कसे आहात?
तुमच्या तिघींमध्ये सिंगल कोण आहे? आम्ही ती
कोण कोण सगळे.
<laughs> लेक्चर सोडून लाईव्ह ला आली आहे सेजल. गाईस, मी आता सध्या शूट मध्ये आहे, त्यामुळं.